अर्जुन, काय करतोस?
पाना करते गोळा.
अर्जुनची साफसफाई चालू आहे. इकडे सौम्या काय करते? सौम्या पण साफसफाई करते. सौम्याला टोपी मिळाली मामाची. हे ना अळूचं झाड आहे. अळू आपण खातो ना, चिकूसारखे असतात असे, छान लागतात खायला. ते सुकवतात पण. चला चला, काम करा. बेलाच्या झाडाला पण मस्त आता पानं फुटलेत. मस्त हवा सुटली आहे संध्याकाळची. ह्याने आंबे काढतो आम्ही. ह्याला झेला म्हणतात आमच्याकडे. तुम्ही काय म्हणता? बघूया अर्जुनला जमतं काय चढायला. हा बस. <laughs> ह्याला काय म्हणतात?
हा?
ह्याला काय म्हणतात? काय येडी पोरं शहरातली.
बाबू.
गरकी म्हणतात त्याला, फुलं काढायची.
हा?
गरकी गरकी दाखव. ते खाली आहे बघ. हा, हे काय बघ, म्हातारी.
काय आहे? अरे म्हातारीचा केस.
म्हातारीचा केस नाही बघ,
थांब थांब.
तशी उडते बघ.
बोल रे बाबा.
सौम्या अर्जुन अळूवडी बनवतायत. हे काय काय टाकलं तर याच्यात?
त्याच्यात बेसन, तिखट मीठ, मीठ, चिंचेचं पाणी, थोडं गूळ आणि तीळ.
अच्छा, बेसन, तिखट मीठ, चिंचेचं पाणी आणि पांढरे तीळ असं सगळं टाकलेलं आहे याच्यात. मस्त दिसतंय रे. घराला आम्ही कलर केलाय. घराला म्हणजे आधी हॉलला केला फक्त.